सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
क्रिकेटच्या किरकोळ वादावरून मुंबई पोलिसात कार्यरत असलेला शुभम आगोणेचा खून करण्यात आला होता. आरोपींना मोका अंतर्गत लावण्यात कारवाई करण्यात यावी, त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी यासाठी आज शहर पोलीस स्टेशन समोर शुभम आगोणेच्या नातेवाईक व मित्रपरिवार यांनी मुंडन केले. यावेळी धनगर समाज कार्यकर्ते तालुक्यातून आले होते. तसेच शुभम आगोणेचे मित्रपरिवार हे यावेळी उपस्थित होते. मुंबई पोलिसात कार्यरत असूनही न्याय मिळवण्यासाठी आंदोलने करावे लागत आहे. आरोपी मोकार सुटत असून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी धनगर समाजाच्या वतीने तसेच शुभम आगोणेचे मित्रपरिवार जन आंदोलन करण्याचीही तयारी ही समाजाच्या कार्यकर्त्यांनी दाखवली. प्रशासनाला जाग आली नाही तर आम्ही आत्मदहन करू असा इशारा देण्यात आला आहे. जागर जनस्थानसाठी सोजीलाल हडपे, चाळीसगाव.